दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला congress.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश congress कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
सध्या परतीच्या पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात जे आहे ते मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. नदी, नाले तसेच विहिरी जे आहे ते परतीच्या पावसामुळे जे आहे तुडुंब भरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि निश्चितच याच परतीच्या पावसामुळे जे आहे ते कपासी, बाजरी, मका तसेच सोयाबीन अशा पिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः जे आहे ते पावसामुळे जे आहे ते पीक करपल्याचं चित्र पाहायला मिळते. तसेच कापसाच्या वाती झाल्याचं सुद्धा प्रत्ययास येत आहे. आता माझ्या पाठीमागे पाहू शकता, मी जे आहे ते गंगापूर तालुक्यातील शेतशिवार परिसरात आहे आणि याच शेतशिवार परिसरातील अशा पद्धतीने जे आहे ते विहिरी तुडुंब भरलेले आहेत आणि निश्चितच जमिनीला पूर्ण पाण्याने फुटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे आहे ते आपल्याला पूर्णतः काही ठिकाणी जे आहे ते पाण्याचे पाटसुद्धा वाहताना दिसत आहे आणि निश्चितच चिखलमय शेतीमुळे जे आहे ते पूर्णतः शेती जी आहे, शेतीतील पिकं जे आहेत ते पूर्णतः नेस्तनाबूत झालेली आहेत. सध्या आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत या परिसरातले, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. काका नमस्कार.
नमस्कार.
काय कशा पद्धतीनं शेतीचं नुकसान झालेलं आहे?
हे पावसामुळंच.
काय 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 पिकाचं नुकसान झालं?
सोयाबीन गेलं, कापसं, ऊसाचं बी नुकसान झालं, पिवळे झाले, पण बरेचसे तुरीचं बी. हो,
जे नुकसान झालेले पिकं आहेत त्यातून काही उत्पन्न मिळण्याची शक्यता?
काहीतरी नॉर्मल, एवढं नाही.
बरं, आता दिवाळीचा सण जे आहे काही दिवसावर ठेपलेला आहे.
हा हा, आता कापूस निघायचा.
ऐका ना, दिवाळीचा सण जो आहे तो काही दिवसावर ठेपलेला आहे, कारण शेतातून जर उत्पादन मिळालं तर बळीराजाची दिवाळी साजरी होते.
हा हा,
आता दिवाळी कशी आहे तुमची या वेळेसची?
दिवाळी साजरी होती. दिवाळी काय आता अशीच करावं लागेल तारामुळे, कसं होईना. कापूस गेला, सोयाबीन गेला, आता हे ऊसाचं याच्यात पाणी तुंबलेलं आहे. हां, कसं येणार हे?
आतापर्यंत काही शासनाकडून मदती मिळाल्यात का तुम्हाला अशा नुकसान झालेल्या किंवा काही पीक विमा?
हो, अजून तर आता त्यांना मागच्या वर्षीचं बी टाकेन टाकेन म्हणले, कुठं टाकलं ऊस? हो, नाही ना,
अजूनही मदत नाही? काही स्थानिक आमदार किंवा खासदारांनी काही याकडे लक्ष दिलं?
काहीच काहीच नाही,
कोणी बांधावर अधिकारी किंवा कृषी अधिकारी आलाय?
कोण नाही आलं.
काय मागणी काय आहे सरकारकडे?
मागणी काय आमचं हे पिकाचं नुकसान द्या. हो, आमचं दुसरं काय आहे मागणी.
नाव सांगा काका.
राजू शामराव खोमने.
मी नारायणराम भजी रोकडे. आता हे परतीचा पाऊस झाल्यामुळं आमच्या मालाचं खूप नुकसान झालेलं आहे आणि आता त्याच्यात बी सण आला दिवाळीचा. आता हे सण कसा साजरी करायचा, तर खूप नुकसान झालं. आता सरकारनं काहीतरी मदत द्यायला पाहिजे. हा, तर खर्च आता खर्चसुद्धा निघत नाही आमचा. खर्च लागलेला एकरी काही कमी 25-1 हजार रुपये खर्च लागलेला आहे कपाशीला, तर खर्च बी निघत नाही.
वेचणी झाली का एखादी?
वेचणी एक बी वेचणी झाली नाही अजून. हे काय 4-4 5-5 कैऱ्या लागलेल्या आहे ह्या, तर ह्या बी खराब होणारच अजून. पाऊस तर सांगितलेलाच आहे, पाऊस येणार आहे अजून, तर हे बी काही हातात येत नाही आता. तर बघा आता हे काय सरकारला समजायला पाहिजे आता.
रोकडे, मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे. तुम्ही बघू शकता आमचं शेत कसं झालेलं आहे. आमचे आई वडील काय करणार आहे? दिवाळी तोंडावर आली, दिवाळी तोंडावर आली, ते कसं साजरं करणार आहे दिवाळी? आम्ही कपडे कुठून घेणार आहे? त्यांचं सगळं शेतीवरच डिपेंड आहे. परतीच्या पावसाने आमची सगळी शेती खराब झालेली आहे. तुम्ही बघू शकता आमची कपाशी कशी झालेली आहे.
काय वाटते दीदी तुला, असं नुकसान होते वारंवार,
ते दरवर्षीच होतं, थोडी या वर्षी दरवर्षीच तसं होतं.
काय मदत द्यावी असं वाटते शासनाने?
सरकारने थोडीशी मदत करायला पाहिजे त्यांना. त्यांचं सगळं शेतीवरच डिपेंड आहे.
नाव सांग तुझं.
माझं नाव ऋतुजा नारायण रोकडे.
समोर काय बाबा, दिवाळीचा सण आहे, एक शेतकरी आहात, काय कपाशीची वेचणी झाली?
नाही झाली ना अजून.
काय नुकसान कशा पद्धतीने?
नुकसान काय आता सारं याचं पाणी त्याच्यामध्ये काय करा, याच त्या येवर आलं नाही ते सारं खर्च पाणी भेटला नाही. 5-5 हजार रुपये खर्च लागला त्याला.
किती एकरात कपाशी पेरली होती?
हे 2.75 एकर आहे सारे समजा, 2 एकरच्या आसपास.
परतीच्या पावसानं काय नुकसान झालं?
मग काय आवड झालं नाही पूर्ण आता पडतीच पावसानंच केलं आहे सारं.
दिवाळीचा सण आलाय,
दिवाळी सण आला आता काय आता अवघडच गोष्टी झाल्या.
कशी दिवाळी साजरी करणार?
काय आता करायला लागेल कसे तरी हेच एवढं येचून वेचून. आता याच्यात तर काहीच चालत नाही अजून. याच्यात आज चालत कसं नाही याच्यामध्ये आता याचा आज एखादा फटकारा झाला समजायचा तर याला कमीत कमी अजून 2-1 महिने लोटा मग. त्याच्यामुळं आणि आता गवत वाढलं जाईन आता याच्यात काही.
बळीराजा जे आहे या तालुक्यातला जे आहे ते हताश झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. ठिकठिकाणी जे आहे ते शेतपिकांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. निश्चित यावेळेसची दिवाळीसुद्धा बळीराजाची आता काळोखात जाणार असल्याचं चित्र सध्या तरी आजमितीस या परिसरातून पाहण्यास मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.